नमस्कार मित्रांनो, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहूंनी नरेंद्र मोदींना फोन केला. गाझामधलं युद्ध सुरू झाल्यानंतर दुसऱ्यांदा मोदी आणि नेतन्याहू यांच्यामध्ये फोनवर संभाषण झालं. गाझामधल्या युद्धाबद्दल मी थोडक्यात बोलणारच आहे, पण महत्त्वाचं म्हणजे दोन्ही नेत्यांनी, मोदी आणि नेतन्याहू यांनी सागरी वाहतुकीवर चिंता व्यक्त केली आणि ते का ते समजून घेणं आवश्यक आहे. दोन नकाशे आपल्या माहितीसाठी दिलेले आहेत. तांबड्या समुद्राचा नकाशा आहे, माझ्या उजवीकडचा पहिला नकाशा आहे तो, आणि त्याच्या बाजूचा जो नकाशा आहे तो बाब एल मंडप हा जो म्हणजे अतिशय चिंचोळा भाग आहे त्याचा नकाशा आहे की जो येमेन आणि आफ्रिका, इरिट्रिया आणि या सगळ्या भागातनं, सुदान या सगळ्या भागातनं जाणारा हा नकाशा आहे. तो समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यातनं सगळ्यात जास्त दहशतवादी हल्ले हे आफ्रिकेच्या किनाऱ्यावर होत आहेत. तो नकाशा थोडा समजून घेणं महत्त्वाचं आहे. गाझामधल्या युद्धाला 75 दिवस पूर्ण होत आहेत, 2.5 महिने. आजवर या युद्धात जसं आपल्याला माहिती आहे की पहिल्याच दिवशी जवळजवळ 1200 इस्रायली, त्याच्यामध्ये मुख्यतः सामान्य नागरिक, महिला, लहान मुलं मारली गेली, महिलांवर बलात्कार झाले, लहान मुलांची निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली. सुमारे 240 लोकांना बंधक बनवून गाझापट्टीमध्ये हमासनी ठेवलं होतं. मधल्या काळात एक हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये कतारच्या मध्यस्थीने एक शांतता, एक ज्याला थोडा काळाची एक गॅप म्हणतात, युद्धबंदी ती लागू झाली. त्याच्यामध्ये जवळपास 100 लोकांची सुटका करण्यात आली, पण अजूनही 130हून अधिक इस्रायली आणि अन्य देशाचे नागरिक हमासच्या ताब्यात आहेत आणि हे युद्ध पुन्हा पूर्ण ताकदीने सुरू झालेलं आहे. या युद्धाचा अपडेट द्यायचं म्हणजे 3-4 दिवसापूर्वी इस्रायलला गाझापट्टीमध्ये आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा बोगदा मिळाला. लक्षात घ्या मित्रांनो, गाझापट्टीची लांबी 40 किलोमीटर आहे, रुंदी 5 ते 6 किलोमीटर आहे, अगदी दक्षिणेकडे 10 किलोमीटर असेल. पण एवढ्याशा छोट्या भागात म्हणजे 400 चौरस किलोमीटरपेक्षा कमी भागामध्ये 500 किलोमीटर लांबीचे बोगदे खणण्यात आलेले आहेत. आणि हा जो 4 दिवसापूर्वी जो बोगदा इस्रायली सैन्याला मिळाला तो बघून त्यांनाही धक्का बसला, कारण हा जो बोगदा आहे तो जवळजवळ 4.5 किलोमीटर लांबीचा होता, 10 फूट उंच, त्याच्यातनं गाड्या जाऊ शकत होत्या. एवढा मोठा बोगदा, आतमध्ये कॉन्क्रीट आणि त्यामध्ये इलेक्ट्रिक फिटिंग्स आणि दिवे सगळी व्यवस्था होती.
आणि जमिनीखाली 50 मीटर हा बोगदा खणला होता, म्हणजे जमिनीपासनं एक डायगोनली ज्याला म्हणतात तशा प्रकारे हा खणत गेले होते. 50 मीटर अंतरानंतर तो 4.5 किलोमीटर होता. आणि या बोगद्याचं एक तोंड जे इस्रायलच्या सीमेपासून अवघ्या 400 मीटरवर होतं आणि ते वाळूच्या टेकडीनी झाकण्यात आलं होतं. म्हणजे बाहेरनं ते कोणाला कळतही नव्हतं की आतमध्ये एवढा मोठा बोगदा आहे की जो थेट गाझा सिटीपर्यंत 4.5 किलोमीटर आतपर्यंत जातो. म्हणजे आत्ता भारत मोठे बोगदे बांधायला लागला, नाही तर आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा एक पारसिकचा बोगदा हा देशातला सगळ्यात मोठा बोगदा आहे हे आम्ही शाळेत असताना शिकत होतो. आणि त्या बोगद्याची लांबी जवळजवळ 1.5 किलोमीटर, 1.75 किलोमीटर असेल. तर हा पारसिकच्या बोगद्यापेक्षा तिप्पट लांबीचा बोगदा, एवढा मोठा बोगदा हमासनी खणला होता. आणि तुम्ही कल्पना करू शकता एवढा बोगदा खणण्यासाठी कोट्यावधी डॉलरचा खर्च त्यांना आला होता. आणि त्यामुळे आता इस्रायलनी ठरवलेलं आहे की जोपर्यंत असे सगळे बोगदे शोधून काढत नाही तोपर्यंत एक युद्ध थांबवता येणार नाही, हमासचा निपात करणं त्याच्याशिवाय काही शक्य नाही. उत्तरेकडच्या भागात हमासची जिथे महत्त्वाची केंद्र होती, ज्याच्यामध्ये Gaza City, Jabalia refugee camp, Gaza सिटीवर इस्रायलने नियंत्रण प्राप्त केलेलं आहे. दक्षिणेकडे खान युनुस हा जो भाग आहे, मला तिथे वाटायचं खान युनिस म्हणजे युनिस खान वगैरे असं कोणाशी तरी संबंधित आहे, पण तो घोड्यांचा पागा म्हणजे तिकडे त्या सगळ्या तो भाग होता, त्याला खान युनिस म्हणतात. आणि त्याच्या दक्षिणेकडे राफा जी इजिप्तबरोबर तिची सीमा आहे, या भागामध्ये अजूनही इस्रायल हमासचे तळ आहेत जिकडनं रॉकेट सोडता येतात, तिकडे हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. या युद्धाकडे मी नंतर येईनच, नेतान्याहू आणि मोदींच्या संभाषणाचं महत्त्व, पण या संभाषणात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मांडण्यात आला तो म्हणजे हा जो तांबड्या समुद्रातनं व्यापार आहे. आणि तुम्हाला दिसत असेल या पहिल्या नकाशाच्या दक्षिणेकडे त्या टोकावर येमेन आहे आणि येमेनमध्ये सध्या यादवी युद्ध चालू आहे. हुती बंडखोर जे शिया धर्मीय आहेत आणि ज्यांना शियापंथी आहेत आणि ज्यांना इराणचा पाठिंबा, इराणकडनं त्यांना वेगवेगळ्या प्रकारची क्षेपणास्त्र आणि ड्रोन पुरवण्यात येत आहेत. आणि हमासच्या समर्थनार्थ म्हणून हे हुती बंडखोर, म्हणजे त्यांच्याकडे असं काही सार्वभौम राष्ट्र नाही आहे कोणतं, देशाच्या एका भागात त्यांचा मोठ्या भागावर एक त्यांचा ताबा आहे. सौदी अरेबियाशी त्यांचं नुकतीच शांतता करार त्याचा आता रिन्युएशन आहे. 15 सालापासून सौदी अरेबिया आणि येमेन यांच्यामध्ये जे युद्ध चालू होतं हुती बंडखोरांविरुद्ध UAE संयुक्त अरब अमिराती आणि सौदीने जे युद्ध लढलं होतं त्याच्यात 1 लाखापेक्षा जास्त लोक मारले गेले होते, पण जगाला त्याची पर्वा नव्हती. म्हणजे गाझातल्या 20,000 लोकांची जेवढी चिंता आहे त्या तुलनेत या ज्या 1 लाखहून जास्त लोक मारले गेले त्याची फारशी पर्वा नव्हती, कारण सौदी अरेबिया आणि UAE शेजारच्या देशाचे लोक मारत होते, त्यामुळे त्याचं काही त्यांच्या जीवाचं काही फारसं मोल असण्याची जगाला फारशी काही गरज नव्हती. पण येमेनचे जे लोकेशन आहे, त्यांचं जे स्थान आहे तांबड्या समुद्रात, आणि तांबडा समुद्र म्हणजे काय, शेवटी अरबी समुद्राचं एक्सटेन्शन आहे, हिंद महासागराचा एक डावा कोपरा आहे.
आणि त्यामुळे हा जो तांबडा समुद्र आहे त्याचं एक टोक सुएझ कालव्याकडे जातं आणि दुसरं टोक इस्रायलचं एलात बंदर किंवा जॉर्डनचं अकाबा आणि सौदी अरेबियाची नियोम सिटी, जिथे ते मोठं 100 अब्ज डॉलरचं शहर बांधतायत, तिकडे जातो. आणि हा जो सगळा पट्टा आहे त्याच्या मुखावर, जे बाबेल मंडप ज्याला म्हणतात, त्याच्या टोकावर येमेनच्या क्षेपणास्त्रांनी आता आंतरराष्ट्रीय जहाजांना, इस्रायलशी संबंधित असणाऱ्या किंवा मित्रराष्ट्रांच्या जहाजांना, ऑइल टँकर्सना लक्ष्य करायला सुरुवात केली गेली आहे. व्यापारी जहाजांचं संरक्षण मर्यादित असतं, पण या व्यापारी जहाजांवर, तेलाच्या जहाजांवर ड्रोनद्वारे हल्ले करणं किंवा क्षेपणास्त्रांद्वारे हल्ले करणं या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. तुम्हाला फक्त एक अंदाज यावा म्हणून सांगतोय की हा जो सगळा भाग आहे हा महत्त्वाचा आहे, कारण जवळपास 20% कंटेनर, जगातला कंटेनर व्यापार होतो त्यातला 20% व्यापार या भागातनं होतो, या बाबेल मंडपमधनं होतो. 10% समुद्री व्यापार, म्हणजे समुद्रातनं होणारा सगळा व्यापार, कंटेनर आणि नॉन कंटेनर असं दोन त्याच्यातला प्रकार असतो. पण नॉन कंटेनर ज्याच्यामध्ये कोळसा असेल किंवा मग टँकरद्वारे होणारा हे असेल, आयर्न ओर असेल किंवा सुटा जो सगळ्या सगळ्या गोष्टी असतील, त्या गोष्टी त्याच्या 10% व्यापार याच्यात होतो. भारतासाठी तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण एकतर भारतापासून हा सगळा भाग 2-1 हजार किलोमीटरवर आहे, फार लांब नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, हा महत्त्वाचा अशासाठी आहे कारण भारताचा व्यापार जो युरोपला होतो मुख्यतः तो व्यापार या भागातनं होतो. भारत आता मोठ्या प्रमाणावर अमेरिकेकडनं आणि व्हेनेझुएलाकडनं तेल घ्यायला लागलेलं आहे. नायजेरियाकडनं भारत तेल घेतो. या तेलाचा व्यापारही सुएझ कालव्यातनं होतो. आणि जेव्हा या जहाजांवर हल्ले करायला सुरुवात झालेली आहे तेव्हापासनं या ज्या मोठ्या शिपिंग कंपन्या आहेत, कारण त्यांचा इन्शुरन्स खूप महाग असतो आणि अगदी हल्ल्याची शक्यता 1% जरी असली तरी त्या हल्ल्याची भीती अशी असते की त्याच्यामुळे अब्जावधी डॉलरचं नुकसान त्यांना होण्याची शक्यता असते. आणि त्याच्यामुळे या सगळ्या शिपिंग कंपन्यांनी आता, चार जगातल्या मोठ्या शिपिंग कंपन्यांनी सुएझ कालव्यातनं न जाता दक्षिण आफ्रिकेला वळसा घालून जायला त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे भारतावर एक मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार आहे. याचं कारण भारताचा व्यापार हा सगळ्या या भागातनं जातो आणि जशी अमेरिका जबाबदार आहे, पाश्चिमात्य देश जबाबदार आहेत, फ्रान्स असेल, ब्रिटन असेल, तसं भारतही या भागातल्या सुरक्षेमध्ये, कारण भारताचा तर दावा आहे की हिंद महासागर हे आमचं प्रभाव क्षेत्र आहे, चीन या भागामध्ये ढवळाढवळ करतोय. चीन या भागामध्ये स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करू इच्छितोय. इथे जिबुती नावाचा एक छोटासा देश आहे, त्याच्यामध्ये चीननी नाविक तळ उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अन्य भागातही चीनचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यामुळे आज ना उद्या भारताला जर महासत्ता व्हायचं असेल तर या भागाच्या सागरी सुरक्षेकडे भारताला लक्ष द्यावं लागेल. याच्यामधली अडचण अशी आहे की हुती बंडखोर हे काही, जसे म्हटलं की एखादा जेव्हा देश असतो तेव्हा तेव्हा त्याला तुम्ही शिक्षा करू शकता, त्याच्यावर तुम्ही बॉम्बफेक करू शकता, तिथलं सरकार. पण जे जे लोकच अतिरेकी आहेत, जे स्वतः मिलिशिया आहेत, त्यांच्याविरुद्ध कारवाई काय करणार? आणि त्याच्यामुळे हा एक मोठा प्रश्न अमेरिकेसमोर, फ्रान्ससमोर, अन्य देशांसमोर आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ड्रोन्सनी ते हल्ले करतात ते इराणी ड्रोन आहेत, त्याचा काही खर्च फार येत नाही, पण ते ड्रोन हवेतल्या हवेत निकामी करायला तुम्हाला जी क्षेपणास्त्र वापरावी लागतात त्यांचा खर्च कोट्यवधी डॉलरचा असतो. आणि त्यामुळे हा जो उपद्रव आहे, आत्तापर्यंत 35हून जास्त जहाजांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे, अनेक देशांच्या जहाजांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा भाग एक मोठ्या डोकेदुखीचा भाग झालेला आहे. आता याच्या मागे येमेनचा हेतू काय आहे किंवा हुतींचा हेतू काय आहे हे देखील समजून घेणं महत्त्वाचं आहे. एक त्यातला हेतू जसं म्हटलं असतं की इराणला या युद्धात स्वतःहून उतरायचं नाही आहे, पण इराणच्या वतीने हुती बंडखोर या युद्धामध्ये भाग घेत आहेत, हा त्यातला एक हेतू असू शकतो की इस्रायल आणि हमास यांचं युद्ध आणखीन मोठं करण्यासाठी, वाढवण्यासाठी जर या भागामध्ये उपद्रव दिला, या भागामध्ये डोकेदुखी निर्माण केली तर एकतर पाश्चिमात्य देश इस्रायलवर दबाव आणतील की हे युद्ध थांबवा, किंवा मग त्या युद्धात अनेक देश सहभागी होतील आणि ते इराण आणि हुतींना हवं असेल. दुसरं जे महत्त्वाचं बाब ह्याच्यामध्ये असू शकते ती अशी आहे की जसे म्हटलं की 2015पासनं एकीकडे म्हणजे सौदी अरेबिया विरुद्ध इराण हे एक शीतयुद्ध आणि या शीतयुद्धाचा भाग म्हणून येमेनमधले प्रस्थापित सरकार आणि जे हुती बंडखोर ज्यांनी ते सरकार उलथवलं त्यांच्यामध्ये जे लढाई चालू होती ते एका बाजूला इराण मदत करत होतं, दुसऱ्या बाजूला सौदी अरेबिया मदत करत होतं. सौदी आणि UAEकडे पैशाची कमी नाही आहे, त्यामुळे त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर शस्त्र साठा पुरवलं, बॉम्बिंग केलं विमानांनी, पण तरी हुती बंडखोरांचा पराभव करणं काही त्यांना शक्य झालेलं नाही आहे. आणि नंतर मात्र शेवटी आता गेली काही वर्ष त्यांच्याशी एक प्रकारचा अनाक्रमणाचा करार या दो देशांमध्ये झालेला आहे, त्याची मुदत संपते. आता हा करार वाढवायचा का युद्धाला सुरुवात करायची, आणि त्याच्यासाठी कदाचित दबाव तंत्राचा म्हणून हा वापर करण्यात आला असेल. हा जो सगळा भाग आहे तांबड्या समुद्राचा, जसे म्हटलं की आधीच सुएझ कॅनल आहे, सुएझ कालवा आहे, तो आता अपुरा पडायला लागलेला आहे.
आणि त्याच्यात कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिपिंग ट्रॅफिक होतं आहे आणि जसे म्हटलं की पुढच्या 4-5 वर्षात भारत जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर एक जागतिक महासत्ता म्हणून पुढे येईल, भारताचा जगाशी असलेला व्यापार मोठ्या प्रमाणावर वाढेल, गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर वाढेल, तेव्हा सुएझ कालवा आपल्याला त्याच्यावर अवलंबून राहता येणार नाही. आणि म्हणून हे सगळं IMEC India Middle East Europe कॉरिडॉरचा जो प्रयत्न केला जात आहे तो त्याच्यासाठी केला जात आहे. या भागात ठिकठिकाणी गुंतवणूक करण्यात येत आहे. भारताकडनं सौदी अरेबियात रेल्वे मार्गाची उभारणी करता येईल अशा प्रकारची शक्यता आहे. आणि हे सगळं असताना अशा प्रकारच्या घटना, एकीकडे हमास ज्यांनी ते इस्रायल आणि हमास या युद्धामुळे भूमध्य समुद्राचा त्याच्यातला व्यापार त्याच्यावर परिणाम होतोय, आणि दुसरी गोष्ट जेव्हा तांबड्या समुद्रात अशा प्रकारच्या घटना घडतात ज्या चाचेगिरीसारख्या घडतात, आणि एकीकडे येमेन आणि तांबड्या समुद्राच्या दुसऱ्या तीरावर ज्याला हॉर्न ऑफ आफ्रिका म्हणतात, आफ्रिकेचं शिंग ज्याला म्हणतात, त्या भागामध्ये हा जो डावा नकाशा आहे तो मला वाटतो उलटा आहे, म्हणजे त्याच्या वरच्या बाजूला आहे ती आफ्रिका आहे आणि खालच्या बाजूला आहे तो येमेन आहे. पण ठीक आहे, विकिपीडियाचाच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात दोन नकाशे आहेत, म्हणजे एक त्याच्यामध्ये एक टोटल 3 नकाशे आहेत बाय the way. जो माझ्या एकदम उजवीकडचा, एक्स्ट्रीम उजवीकडचा जो नकाशा आहे त्याच्यात वरचा भाग आहे तो येमेन आणि सोमालिया आणि हा भाग आहे, आणि त्याच्या खालचा भाग आहे तो फक्त येमेनचा भाग आहे. कुठून नेमका हल्ला होतोय ते समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा त्याचा विरोध करायला, त्याचा प्रतिकार करायला एक आंतरराष्ट्रीय समुदायाने, वेगवेगळ्या देशांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं, कारण याच्यामध्ये एकटी अमेरिका पुरी पडू शकत नाही, कारण अमेरिकेचे नौदल अनेक ठिकाणी त्यांना प्रशांत महासागरात, हिंद महासागरात चीन विरुद्धही नाकेबंदी करायची, पर्शियन गल्फमध्येही त्यांना नाकेबंदी करायची आणि तांबड्या समुद्रातही नाकेबंदी करायची, आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरचं प्रेशर ते घेऊ शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायाने, वेगवेगळ्या देशांनी एकत्र येऊन या भागाच्या सुरक्षेसाठी, बाय the way जो सोमालियाचा भाग आहे तिथेही कुठं कोणाचं राज्य नाही, तिकडलेही सोमालियन चाचे लुटण्याचं काम, जहाजांना लुटण्याचं काम करत असतात आणि तिकडेही सुरक्षा पुरवण्याची गरज आहे. आणि या परिप्रेक्ष्यात नेतान्याहू आणि मोदींच्या फोन कॉलकडे बघायला पाहिजे, कारण हा फोन कॉल फक्त हमास आणि इस्रायलचे युद्ध आणि युद्धबंदी आणि किंवा युद्धविराम, मानवी मदत त्यांना पोहोचवणं एवढ्यापुरता मर्यादित नव्हता, तर या प्रादेशिक सुरक्षेच्या दृष्टीनेही या फोन कॉलचं महत्त्व होतं. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.